ठाकरेंचा नेता जर शिंदेंचा उमेदवार झाला तर नवल वाटायला नको सध्या राज्यात तब्बल आठ प्रमुख राजकीय पक्ष झालेत आणि लढत ही थेट महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी होणार आहे त्यामुळे ऐन निवडणुकीत नाराज नेत्यांची मोठी संख्या दिसेल आणि बंडखोरी होण्याची देखील शक्यता आहेच निवडणूक जवळ आली असताना आता नेत्यांची नाराजी देखील सुरू झाली आहे त्यातलंच एक नाव म्हणजे अंबादास दानवे छत्रपती संभाजीनगरमधून शिवसेना उभाटा पक्षाकडून चंद्रकांत खैरेंना नेते अंबादास दानवे हे नाराज आहेत असं दिसत आहे ते स्वतः छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत पक्षाकडे त्यांनी उमेदवारीसाठी मागणी देखील केली आहे त्यानंतरच पत्रकारांशी बोलताना त्यांच्या बोलण्यातून नाराजी देखील त्यांनी व्यक्त केली आहे यावरूनच चर्चा सुरू झाली दानवेंच्या शिंदे गटात प्रवेशाची यावरच बोलताना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर काय म्हणाले ऐका अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत धनात ठेवा का लक्षात अंबादास दानवे आजही त्या ठिकाणी विरुद्ध पक्ष नेते पण मी जर त्या ठिकाणी गेलो तर तुम्हाला सांगतो त्यांचे जे आमदार असतात त्यांना बाजूला करतात आणि सांगतात मला दोस्त आगा या इधर आहो इधर भेटो म्हणजे ही प्रतिमा अंबादास दानवेच्या आता हे स्टेजवर गेल्याच्या नंतर तो तुम्हाला सांगतो बोलणं उचित आहे त्याच्यामुळं काही अंबादास दानवे बोलण्याचं काही मला वाटतं की आंबादास दानवे साहेब या आठ दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि शंभर टक्के आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील दानवे साहेब तुमचे म्हणतात मग खरेसोबत करू नका असं तुम्ही सांगणार का मी फक्त तुम्हाला एवढंच सांगल की त्या ठिकाणी अंबादास दानवेलाही जर उमेदवारी दिली तर चांगलंच राहिलो असं कसं चांगला माणूस आहे विरोधी पक्ष नेता आहे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या माणसाने काम केलंय त्या पक्ष त्या टाकून गटाकून का लक्षात त्याच्यामुळं दिली तिकडून उमेदवारी तर लढवतील ते काय हरकत आहे पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की असं होऊ शकतंय कदाचित दोन चार दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते चर्चा करता करतंच तर अंबादास दानवे माझे खास मित्र आहेत ते लवकरच स्फोट घडवू शकतात त्यांचं नाव शिंदेंच्या बाजूने जाहीर झालं तर नवल वाटू नये असं बांगर बोलून गेलेत त्यामुळे आता खरंच अंबादास दानवे काही स्फोट घडवतात का ते शिंदेंकडे जातात का आणि शिंदेंच्या शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरमधून ते लोकसभेचे उमेदवार ठरतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा